चवीला एवढे अप्रतिम झालेत ना की तुम्ही स्वतः करून बघा आणि खाऊन बघा, मग कळेल तुम्हाला. तोंडात जाताच एवढे मेल्ट होत आहेत ना, खूप छान लागत आहेत. आणि स्पेशली मी सजेस्ट करेल की केळ टाका, केळ टाकून आणखीन फ्लेवर चांगला होतोय. हा गार झाला आहे, कलरचा मी एक तोडून दाखवते. लहान वाला घेऊ, ठीक आहे, हा घेते. बघू शकताय, खाऊनही दाखवते, मागूनही दाखवते कलर. हे बघा, खाऊन दाखवते. आवाज ऐकू शकताय, आतून मऊ वरून क्रिस्पी, चवीला भन्नाट. हो हो थांबा, हे अनारसेच आहेत पण साखरेचे आहेत. याला साखर लागली आहे कलरफुल, त्याच्यामुळे हे असे दिसत आहेत. तुम्ही पण करताय या दिवाळीमध्ये ट्राय. चला बघूयात रेसिपी कसे करायचे हे.
अनारसे तयार करण्यासाठी आधी आपण इथे मेजरमेंटप्रमाणे सगळे जिन्नस मोजून घेणार आहोत. आता त्याच्यासाठी वापरला जाणारा तांदूळ आहे म्हणजे तो राशनचा तांदूळ, जो सगळीकडे अवेलेबल असतो आणि याच तांदळाचे अनारसे खूप चांगले होतात. शक्यतो तुम्ही हाच तांदूळ घ्या, इंद्रायणी वगैरे तर चिकट तांदूळ जे असतात ते अजिबात नको. आता मेजरमेंटप्रमाणे मी हे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्याच घरी हा जुना मेजरमेंटचा कप असतो, म्हणजे पूर्वजांपासून चालत आलेला. हा माझ्याकडेही सुद्धा आहे. हा जवळजवळ अर्धा केजीचा आहे. आता याच्यामध्ये जवळजवळ हे तांदूळ 2 वाट्या बरोबर बरोबर 2 वाट्या आणि थोडासा वर म्हणजे अर्धा किलोला कमी असं हे प्रमाण होईल. म्हणजेच अनारशासाठी मी हे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे 2 वाटी तांदूळ मी 3 दिवस होऊन गेलेले आहे. आज चौथा दिवस आहे, भिजत ठेवलेले आहेत. पहिल्या दिवशी व्यवस्थित, कारण की खूप घाण असतात त्याच्यामुळे 4 ते 5 पाण्याने मी व्यवस्थित धुवून घेतले, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि प्रत्येक दिवशी तांदूळ हलक्या हाताने मिक्स करून पाणी चेंज केलेलं आहे. आता आपण हे तांदूळ उपसणार आहोत. आज याला चौथा दिवस आहे. तर सर्वप्रथम आधी चाळणीमध्ये आपण निथळत ठेवणार आहोत. तांदूळ पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये आता मी जवळजवळ 15 मिनिटं हे असेच निथळत ठेवणार आहे. त्यानंतर सुती कपड्यावरती किंवा तुम्ही तुमच्या घरात सुती टॉवेल असेल त्याच्यावरती तुम्हाला हे जवळजवळ 1 तास तरी पंख्याखाली वाळवून घ्यायचे आहेत. वाळवताना तांदूळ आपल्याला कोरडे अजिबात करायचे नाही, ते मी दाखवतेच कितपत आपल्याला वाळवून घ्यायचे. 15 मिनिटं झालेली आहेत, तांदूळ व्यवस्थित नितळलेले आहेत. एक्स्ट्राचं पाणी बघा, एवढं पाणी खाली भांड्यामध्ये जमा झालं आहे. आता हे तांदूळ आपण सुती कापडावरती पसरवून घेऊया. सुती कापडावर व्यवस्थित पसरवले आहेत. हाताला आता इतपत हे तांदूळ लागत आहेत. आता आपल्याला जवळजवळ हे 1 तास पंख्याखाली सुकवून घ्यायचे. यामध्ये अजून पाण्याचा अंश भरपूर प्रमाणामध्ये आहे. 1 तासानंतर बघूयात. तांदूळ आता जवळजवळ 1-1.5 तास झालेला आहे. हाताला अजिबात आता लागत नाही, पण ओलसरपणा आहे. आता या स्टेजला आपण तांदूळ वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात शक्यतो वाटायचं, कारण की त्यांनी व्यवस्थित त्यामध्ये दळलं जातं. आता पीठ वाटून घेतलेलं आहे एक बॅच. आता एका ताटामध्ये चाळणीमध्ये घेऊन आपण चाळून घेऊया.
पीठ चाळणीने चाळून घेतलं आहे, एवढं शिल्लक आहे ते पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. पुन्हा आता हे पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पुन्हा चाळून घ्यायचं आहे. हीच प्रोसेस आपण करून घेणार आहोत आणि पीठ तयार करणार आहोत. सगळं पीठ व्यवस्थित दळून झालेलं आहे. आता ज्या वाटीच्या सहाय्याने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी बरोबर एक्झॅक्टली पीठ किती मावत आहे ते मोजून घेणार आहे आणि त्याच हिशोबाने गूळ घेणार आहे. म्हणजे पीठ आपलं जराही पातळ होणार नाही किंवा अनारसे बिघडणार नाही. 3 वाटी भरून पीठ झालेलं आहे जे ताटामध्ये आहे आणि चौथी वाटी जी तिथे भरून ठेवलेली आहे ती अर्धी, म्हणजे 3.5 वाटी जवळजवळ पीठ मोजून झालेलं आहे. आता याच्यासाठी मी 1 वाटी किसून गूळ घेणार आहे. पिठामध्ये गूळ टाकण्याच्या आधी त्यामध्ये विलायची पावडर आणि थोडी जायफळ पूड ॲड केली. ऑप्शनल आहे कारण की गोडाचा पदार्थ म्हटला तर हे येतच. बरोबर चिरून गूळ घेतलेला आहे. यातला आधी आपण अर्धाच त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, जसं लागेल अगदी त्याप्रमाणे ॲड करणार आहोत. 1 वाटी गुळाचा पूर्ण वापर झालेला आहे. आता व्यवस्थित हाताने एक 5 ते 10 मिनिटं मी सगळीकडे व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया थोडं थोडं करून. या अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता सगळं आपण याप्रमाणेच वाटून घेऊया. सगळं व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. गोळा होतोय व्यवस्थित. पातळ होण्याचं कारण असं की आपण गूळ व्यवस्थित प्रमाणात घेत नाही. माझ्याकडूनही या चुका आधी झालेल्या आहेत, त्यातूनच मीही शिकली आहे. तर 2 वाटी पातळ होण्याचं कारण असं की आपण गूळ व्यवस्थित प्रमाणात घेत नाही. माझ्याकडूनही या चुका आधी झालेल्या आहेत, त्यातूनच मीही शिकली आहे. तर 2 वाटी आपण अनारशाचं परफेक्ट पीठ करण्यासाठीच ही प्रोसेस आहे. गुळाचं प्रमाण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता 3.5 वाट्या इथे आपण पीठ घेतलं होतं आणि 1 वाटी बरोबर किसलेला गूळ लागलेला आहे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे, कोरडं आहे, म्हणून आधी गूळ टाकताना एकदम टाकायचं नाही, थोडा थोडा टाकून बघायचा, म्हणजे मिश्रण आपलं पातळ होत नाही. गोडीलासुद्धा हे परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये थंड पाण्याचे एक 4 ते 5 थेंब आपण टाकूयात आणि व्यवस्थित गोळे तयार करून घेऊयात. या प्रकारे पिठाचे गोळे मळून घेतलेले आहेत. थोडा पाण्याचा हपका दिलेला आहे आणि व्यवस्थित मळून घेतलेले आहे. आता मी हे बाहेर रूम टेम्परेचरवर एक दिवस ठेवणार आहे आणि परवा अनारसे करायला घेणार आहे. तुम्हाला अगदी करायचं असेल तर तुम्ही लगेचही करायला घेऊ शकता. तुम्ही हे अनारशाचं पीठ डब्यातही ठेवू शकता. मी पातेल्यामध्ये ठेवते आहे झाकण ठेवून. पण हे पीठ तुम्हाला 2-4 दिवस बाहेर अजिबात ठेवायचं नाही, फक्त एखाद दुसरा दिवस बाहेर ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जेवढे अनारसे करायचे तेवढ्याच पिठाचे अनारसे करायचे आणि पुन्हा झाले की हे पीठ तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे ते खराब होणार नाही किंवा बुरशी लागणार नाही. बाहेर ठेवले की मला माहिती आहे की हमखास कितीही कुणीही बोलो, पण 5-6 दिवसानंतर त्याला ऑटोमॅटिकली बुरशी ही लागतेच. बघू शकता अनारशाचं पीठ आपण हे रेडी केलं होतं. आता ह्याला मला बाहेर मी रूम टेम्परेचरवरती ठेवलेलं होतं अनारशाचं पीठ. आज जवळजवळ तिसरा दिवस आहे. जवळून दाखवते, हे बघा अगदी व्यवस्थित आहे. आता तुम्हाला जेवढे अनारसे करायचे असतील आता आपण तेवढंच पीठ घेणार आहोत. ठीक आहे. साखरेचे अनारसे करण्यासाठी आपण आधी 2 बाउलमध्ये साखर घेतलेली आहे, व्हाईट साखर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फूड कलर ॲड करायचा आहे. आता माझ्याकडे लिक्विड फूड कलरसुद्धा आहे आणि पावडर जो आपला बाजारामध्ये मिळतो 12 रुपयाला I think एक डबी मिळते ही, तर हा सुद्धा आहे. सो मी तुम्हाला दोन्ही याच्यामध्ये मिक्स करून दाखवते की कसं करायचं ते. ठीक आहे. जेल कलरमध्ये माझ्याकडे मरून आणि ऑरेंज आहे. यातला मी मरून कलरचा वापर करणार आहे आणि पावडर कलरमध्ये आपला पिवळा कलर.
वाटीमध्ये 1 ते 2 चमचे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पावडर कलर ॲड करूया. हा अगदी 1 चमचा पावडर कलर घेतला आहे, तो पाण्यामध्ये मिक्स करूया. आधी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करू. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. अगदी एवढा साधी 1 2 ते 3 ड्रॉपच आपल्याला टाकायचे आहेत. आणि चमच्याच्या सहाय्याने आता फक्त आपल्याला असं सगळीकडे हा कलर लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला साखर थोडक्यात पूर्ण नाही, अगदी 1 2 ते 3 थेंबच टाकलेले आहे. आता आपण फक्त साखर त्याच्यामध्ये हे करून घेणार आहोत. हे जवळजवळ आपल्याला एक अर्धा तास आधी करून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून साखर सुकेल. झालेला आहे. आता थोडं याला रेस्ट करू देऊयात, म्हणजे ते ऑटोमॅटिकली जरा सुकून जाईल. आता ही येलो कलरची आपली झालेली आहे. या फूड कलरमध्ये ग्रीन आणि रेडसुद्धा पावडर कलर तुम्हाला मिळून जाईल सहज. आता यामध्ये आपण लिक्विड मरून कलरचं वाटीमध्ये आता पुन्हा एक थोडं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, दुसरं 1-2 चमचे, आणि अगदी एकच ड्रॉप घालणार आहोत. बघितलं? आता याला आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आता हा यामध्ये ॲड करूया. अगदी गडद हवा असेल तर तुम्ही गडद करू शकता. बस, आता याला पण मी असंच मिक्स करून घेते. हा पण व्यवस्थित झालेला आहे मिक्स करून. आता याला थोडं सुकू देत. आता त्याच साखरेमध्ये त्याच्यामध्ये ते उठून दिसत नाहीये म्हणून रेड आणि ग्रीन कलरचे करून घेतलेली आहे, कलर फूड कलर टाकून फ्राय करून घेऊया. सो हा बघू शकता, हा कलरने वगैरे परफेक्ट वाटतोय. तर आता अशाच प्रकारचे सगळे करून घेते. एक सोपी ट्रिक म्हणजे हाताला आपला कलर लागतोय, सो आधी खसखस घालून घेतली आहे. चमच्याच्या सहाय्याने आपण थोडासा रेड कलर, कारण की कलर आपण फेंट घेतला की तो दिसत नाही आहे, थोडा ग्रीन कलर आणि यावरती गोळा. तुम्हाला थिक ठेवायचं असेल तर थिक, तर पातळ. मी इथे मीडियम करते, ना जास्त थिक ना जास्त पातळ. केळ टाकल्यामुळे बराच फरक पडतो, म्हणजे तेलाचा सुद्धा हात लावायची गरज नाही पडत आहे. बघा किती परफेक्ट फुल आहे आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. त्यामुळे हीच ट्रिक वापरून करा. आता कढईमध्ये ते कलरचे आहेत बरं का साखरेचे, त्यामुळे तेल अगदी तुम्ही थोडं घेऊ शकता. हे आपण नंतर चाळणीने गाळूनच घेणार आहोत. सो अशा प्रकारे आता मी हे सगळे करून घेते. झालेत ना एकदम कलरफुल अनारसे. ह्या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आधीच तुम्ही जर पीठ भिजवून ठेवलेलं आहे अनारशाचं तरी चालेल, पण अशा पद्धतीने जे साखरेचे मी दाखवले होते तसे करून बघा. आणि मोस्टली ग्रीन आणि रेड कलरचंच यूज करा, कारण की मी तुम्हाला फेंट कलर घेऊन पण दाखवले होते, पण त्याने आपले हे असे होत आहेत. कलर नाही दिसत आहे, फक्त साखर दिसते वरती, पण याने साखरही दिसते आणि कलरही दिसत आहेत, अगदी उठून दिसत आहेत. करताय ना मग ह्या दिवाळीमध्ये अशा प्रकारचे अनारसे साखरेचे?